आज आपण चौरसांची संख्या हा घटक पाहणार आहोत. तर पहा, तुम्हाला स्पर्धा परीक्षेला वेगवेगळ्या आकृत्या येतात, त्यामध्ये चौकोन असतो, त्रिकोण असतो आणि त्याची संख्या विचारली जाते. तर आज आपण असा चौरस दिला असता त्याची आपल्याला काय करायचंय, संख्या काढायची. एकदम सोपा घटक आहे पहा, पण जर तुम्ही मोजताना जर गडबड केली तर आपली काय होती, ती संख्या चुकती. आता पहा कशी काढायची, तर याला नंबर द्यायचे 1 2, इथं 1 2. आता या ठिकाणी 1चा वर्ग अधिक 2चा वर्ग. आता 1चा वर्ग किती, 1 अधिक 2चा वर्ग किती आहे, 4. म्हणून या ठिकाणी यांची बेरीज किती आली, 5. एकदम सोपं आहे, आहे की नाही? फक्त आता चौकोन या ठिकाणी चौरस वाढले की तुमचं काय होतं, मोजताना जमली होती. आता या ठिकाणी पहा, 1 2 3 4 असे नंबर द्यायचे. इकडं पण किती, तर 2 3 आणि 4. आता याच्या प्रत्येकाचं काय करायचंय आपल्याला, वरती जसा वर्ग काढलाय तसाच या ठिकाणी पण वर्ग काढायचा आहे. पहा, 1चा वर्ग अधिक 2चा वर्ग अधिक 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग. आता 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16.
4, 9, 16.
आणि या सगळ्यांची काय करायची आपल्याला, बेरीज करायची. पहा, 4 आणि 5, 5 आणि 9 किती झाले, 14, 14 आणि 16 किती, 30. किती झाले, 30. म्हणजे या ठिकाणी किती चौरस आहेत, तर 30 चौरस आहेत. मग मुलं काय करतात परीक्षेला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 झाले, 16 चौरस. आणि तिथं पर्याय काय असतात, 16 14 30. आणि मग त्या ठिकाणी तुमचं लगेच 16 उत्तर तुम्ही काय करतात, चौरस मोजून मोकळे होतात. परंतु या ठिकाणी हा पण चौरस असतो, हा पण चौरस, बरोबर की नाही? मग त्यामध्ये जर अशी ट्रिक म्हणजे असं जर सूत्राचा वापर केला थोडक्यात तर आपल्याला ते उत्तर एकदम बरोबर येतं. लक्षात आलं सगळ्यांच्या? मग चौरसाचा कसाही प्रश्न आला की त्याचा काय करायचा आहे, वर्ग करायचा आहे आणि त्या पद्धतीने त्याचं उत्तर काढायचं. एकदम सोपं आहे पहा, म्हणजे तो प्रश्न आपला चुकत नाही.